आजचं भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं ना. आजचं मैदान गाजवलं म्हणजे वाटेगावचा बादल आणि त्यासोबत पळ पळाला बैलगाड्यातला देव बक्याडॉन. का आनंद आहे आजचा?
आनंद आमच्या सगळ्यांची इच्छा होती त्या बायलाबर एकदा पळायचं आणि ती शेवटी आमची स्वप्नपूर्ती पूर्ण झाली आज.
हम्म.
जसं गाडीचं वाटत होतं आम्हाला तसं बैलांनी दोन्ही करून दाखवलं की एक नंबर आज केला. तिन्ही फेर गाडी एक नंबर गाडी पळाली आपली आज.
गटात एकटीच गाडी पळालेली.
गटाला एकटीच गाडी पळाली. तो शेवटी एक नंबरचा बैल आपला पण आता कंटिन्यू गुलालातला बैल, त्यामुळे भिवून कोणी झोपली नव्हती गाडी.
आज नियोजन कसं काय झालं होतं आजचं?
नियोजन झालं होतं मंगेश तांदे वांगीचा, ते नियोजन केलं होतं एक आपण.
हम्म. अं, ह्याच मैदानात कसं काय पळायची इच्छा झाली?
नाही आता मैदान मोठे मैदान पळू, पण आता कंटिन्यू त्यांचं पुढलं पैर झाल्यामुळे ती म्हणली ते आज बैल रिकामा आहे बघा कुठं आहे का, तर हे मैदान बघितलं ना आपण इथं आज गाडी आणली.
स्पीड कसं काय लागलं आता?
स्पीड एक नंबर गाडीला लागलं, एक नंबर म्हणजे एक नंबरच गाडीला स्पीड लागलं.
आज बादल अं, तीन गट सेमी फायनलला डावीनच होता.
हो डावीन तो बैल उजवीन आपला बैल डावीन, गाडी चांगली पळत होती त्यामुळे आपण फोडली नाही गाडी.
त्याच्या पळाबद्दल काय सांगाल बादलच्या?
त्याच्या पळाबद्दल सांगितलं तर बैल बाहेर ना आला की विषयच घ्यायचा नाही, आणि जरी आत नसला तरी कमी नाही बैल कधी पळत.
कारण तुम्ही जर टायमिंगला कडेची चिठ्ठी चिठ्ठी निघतील तुम्ही तिथं पळवता, पण आज मधूनच
हो पळवतो, कारण आपला बैल ठामच आहे बाहेरला, त्यामुळे आम्ही टेन्शनच घेत नाही. बाहेर नेऊ दे नाही आत नेऊ दे कुठनं कोणी.
पण आज गटाला सेमीला फायनलला मधनच होता.
हो आज तिने फेर गाडी मधनच निघली, नशीब होतं आपलं चांगलं.
बाक्यासोबत पळायला काय आनंद आहे आता?
आनंद म्हणजे शेवटी तो बैलगाडी क्षेत्रातला देव आहे आणि त्या बैलावर आपला बैल पळायला म्हणजे एक आमच्या मनातली इच्छा होती की त्या बैलावर पळायची, ती इच्छा बैलाच्या पळावर आपली इच्छा आज पूर्ण झाली.
चालू सीझनला आज बादलचा कितवा गोल आलाय?
सलग कंटिन्यू बैलाच गुलाल आहेत, कधी तुटला नाही. एखाद्या वेळेस तुटला मध्ये आधी ती पण पायऱ्यामुळे आपल्या चुकीमुळे, बैलाकडं आजपर्यंत नाही चुकी झाली कधीच.
कितवा गुलाल असेल आजचा?
कंटिन्यू बैल गुलाला आणल्यापासून बैल आपल्याकडे कंटिन्यू बैल गुलाला.
दुसऱ्यामध्ये आणि आत्ता काय बदल दिसतो पळण्यात?
बदल म्हणजे दुसऱ्यापेक्षा आता जरा डबल स्पीड लागले, कारण खिलार बैलाच तुम्हाला माहितच आहे, जसं वय होईल तसं बैल जास्तच पळतो.
आपण पाठीमागच मुलाखत घेतली होती तेव्हा तुम्ही सांगितलेलं की जेव्हा आणला होता तेव्हा आम्हाला आवडला नव्हता.
हो आवडलं नव्हतं म्हणजे दिसायला तो जरा गाबाळा होता, आता तरी बारा जरा दिसतो.
कशा आम्ही म्हणलं शेटला कशाला घेतला?
आणला तेव्हा कोण म्हणणार नाही कशाला एवढ्या पैशाला घेतलं.
पैलवानच्या पाठीमागे तेव्हा तुम्हाला गुलाल ठेवायला लागलाय.
हो आता त्या बैला मग आमचं नाव नाही बैलाने पडून दिलं, कंटिन्यू बैल गुलालात राहिला. आम्हाला कधी या बैलगाडी क्षेत्रात गुलालात नाही बैलानं हरून दिलं.
पैलवान जेव्हा गुलाल होता तेव्हा पैलवान बादलला गुलाल आणला होता त्या टायमिंगला.
हो बादलला गुलालात आणला होता स्टार्टला, आमची घरची गाडी पळाली होती तेव्हाच बैल येऊ पण नावात आला आणि तिथनं पुढे तो पण बैल पळायला लागला.
बादल पब्लिकनं पाहायचं आणि पैलवान आतनं गाडीला स्पीड चांगली लागायची.
हो पहिलवान आतनं दुखान स्पीड लागायचं जाम, कुठनं जरी आलं तरी तो बैल आतनं वाढायचा, ह्यो बैल बाहेरनं पळत होता.
उलट ते पैलवानची कमी बादल.
हो बा आत्ता भरूनच दिली बैलानं सगळी. आम्हाला एक नंबरचा लवकर गावत नव्हता, आता कंटिन्यू बैलाला एक पाच सहा मैदान एक नंबर एक नंबर करायला लागला बैल.
आजचं नियोजन झालं तो सकाळी आपण आलेलो तेव्हा तुम्ही म्हणला शेटने केले नियोजन.
हो, शेटने केलंय म्हणजे शेट आम्हाला बोललो होते एक पायरा जास्त कळून देऊ नका, कारण पायरा काय आला कसं स्पोर्ट जास्त होतो, काय काय माणसाने आपल्या बैलाचं बरं वाटत नाही, त्या बैलाचं बरं वाटत नाही, त्यामुळं शेट बोललो होते की पायरा लवकर कुणाला सांगू नका.
आणि आज महत्वाचं शेड पण आलेत.
हो, शेट आलं कधी आजपर्यंत एवढं वैशिष्ट्य आहे, शेट आलं आणि कधी बैलानं हार नाही पत्करली. शेट येईल तेव्हा एक नंबर दोन नंबर बैल कंटिन्यू गुलाल.
प- पैलवानची पण आपण मुलाखत घेतलेली तेव्हा शेटला आम्ही तेच विचारलं होतं, कारण ते आले की पैलवान कंटिन्यू गुलाबात होता त्या टायमिंगला.
हो हो, कंटिन्यू गुलाला. दोन्ही पण बैल तसे आहेत. शेट आलं की बैलासनी कळते की बाबा आपलं मालक आले, त्यामुळे बैलानं कधी हार नाही केली.
शेट आलेलं असले की बैल पळण्यात काय बदल दिस जाणवतो का?
पळण्यात म्हणजे शेट आले की कसं आहे बैलाला कळतेच की आपलं मालक आले, त्यामुळे बैल सुट्टीच येत नाही. शेट आले की मान बैल शेटची खाली घालून देत नाही.
तुमची दावण खूप जुनी दावण आहे आणि सगळे बैल कायम टॉपला आणि गुलाबात असतात.
हो हो
आणि आता पैलवान पैलवानची जागा बादल चालवतोय
हो चालवतोय, कारण त्याची खुर्ची आता हे बैल चालू होतीच.
आणि त्यासोबत आज आज तुमचा दुसरा चंदन पण आणला होता.
हो, दुसरं दुसरं वासरू आणलं होतं आज चंदन. ते पहिल्या दोन दोन ते तीन मैदान ते झाले. आज गटाला थोडी फॉल झाली गाडी, नाही ती पण आज काहीतरी एक झालं असतं.
आज गाडीवर कोण होतो?
अमर ड्रायव्हर रोंडकर.
कायम तेच असतात बादल म्हणलं की.
हो, बैल पळतोय त्यांना ते जातात कंटिन्यू.
काय सांगाल, कशी गाडी आणली आज? कायम तेच आणतात पण आज
तो निकालाचा बादशाह आहे अमर ड्रायव्हर, त्याचं जेवढं सांगावं तेवढं कमीच आहे.
काय वैशिष्ट्य आहे त्यांचं गाडी पळवण्यात काय?
वैशिष्ट्य म्हणजे जिथं जिथं थोडक्यात घासाघाशी होते तिथं तोंड काढतो म्हणून काढतो बैलांचा अमर ड्रायव्हर.
आज सकाळी आलं तेव्हा काय अपेक्षा काय होती? तो कायम गुलालातच आहे.
अपेक्षा गटाला गाडी पाहिल्यावर आम्हाला वाटलं होतं की आज गाडी एक नंबर शंभर टक्के करणार, आणि ती आज बैलांनी केलं.
असं तुम्हाला बादल आनंदात ठेवू ही शुभेच्छा.
धन्यवाद.